एखाद्या राक्षसालाही लाज वाटावी अशी निर्घृण आणि अंगाचा थरकाप उडेल असा संतोष देशमुख यांचा अंत करण्यात आला. रक्त साकळून गेलं, शरीर काळं निळं आणि अंगावरच्या मोजता न येण्यासारख्या जखमा. 70 दिवस उलटूनही न्यायासाठी देशमुखांच्या कुटुंबियाचा आक्रोश आजही अनेकांची मन हेलावणार आहे. पण याच नराधम मारेकऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख यांचं चारित्र्यहनन करण्याचा मोठा बनाव रचला होता. देशमुखांना एका बाईसोबत जोडण्याचा हल्लेखोरांचा प्लॅन होता. त्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली असं आरोपींना भासवायचं होतं. यातली संताप आणण्यासारखी गोष्ट अशी की या सगळ्यात पोलिसांचाही सहभाग होता. मात्र Massajogच्या गावकऱ्यांनी हा प्लॅन उधळून लावला आणि देशमुखांची होणारी बदनामी टाळण्यात आली. देशमुखांची हत्या मारेकऱ्यांना अनैतिक संबंधातून झाल्याची गोष्ट नेमकी का भासवायची होती? हल्लेखोर सरपंच संतोष देशमुख यांच्याशी जोडू पाहणारी ती महिला नेमकी कोण होती? पोलिसांसोबतच देशमुख यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याच्या कटात नेमका आणखीन कुणाचा सहभाग होता? मीडियासमोर कधीच समोर न आलेला हा पडद्यामागचा घटनाक्रम. हॅलो मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 75 दिवस उलटून गेले. मात्र या हत्येच्या तीव्रतेची धग अजूनही विझलेली नाहीये. न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या देशमुखांच्या कुटुंबियांनी Massajogमध्ये अन्नत्याग उपोषण देखील सुरू केलंय. देशमुख यांच्या कुटुंबियांची काल supriya sule यांनी सांत्वनपर भेट घेतली. तेव्हा गावकऱ्यांनी आणि देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी असा काही खुलासा केला की सगळ्यांसाठीच तो मोठा धक्का ठरला. धनंजय देशमुख यांनी संतोष देशमुख हत्या ही अनैतिक संबंधातून दाखवण्यात येणार होती असं सांगितलं. पोलिसांनी संतोष देशमुखांना जिथून घेतलं होतं ती गाडी चिंचोलीला आली. चिंचोली फाट्याजवळ एक रस्ता केजकडे येतो आणि एक रस्ता कळंबकडे जातो. कळंबच्या दिशेनं ती गाडी वळून जात होती. संतोष देशमुखांना एका महिलेकडे घेऊन जायचं, छेडछाड झाली, कपडे फाडून घ्यायचे, अंगाला जखम करून घ्यायच्या आणि या माणसानं असं केलं म्हणून या माणसाला समाजातून उठवलं असतं, असा त्यांचा प्लॅन होता. असा खळबळजनक आणि गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी आता केलाय. चांगल्या माणसाकडून असं दाखवण्याचा त्यांचा प्लॅन जर ठरला तसा घडला असता तर आज सगळ्यांनी निषेध व्यक्त केला असता. कट कारस्थानात सहभागी असणारी त्या पोलिसांची गाडी नेमकी कोणाची होती, त्या गाडीत कोण पोलीस होते ते अद्याप समजू शकलं नाही, अशी देखील माहिती धनंजय देशमुख यांनी यावेळेस दिली. देशमुखांच्या चारित्र्यहननाचा हा संपूर्ण घटनाक्रम हा अत्यंत विचित्र आणि अत्यंत कारस्थानानं रचण्यात आला होता. हा कट खुद्द बीड पोलिसांनीच रचला होता. संतोष अण्णांना दवाखान्यात न्यायचं आहे असं एका सहकाऱ्यानं फोनवर सांगितलं, पण पोलिसांनी त्यावेळी काय घडलं याची माहिती कुणालाही अक्षरशः लागू दिली नाही. संतोष देशमुखांना घेऊन जाणारी अँब्युलन्स अचानक कळंबच्या दिशेनं निघाली. केजमध्ये रुग्णालय आणि पोलीस स्टेशन असूनही कळंबच्या दिशेने अँब्युलन्स का नेली जात आहे असा प्रश्न त्यावेळी तरुणांना पडला. संशय आल्यामुळेच तरुणांनी त्या अँब्युलन्सचा पाठलाग केला आणि पोलिसांचा हा कट अयशस्वी ठरला. अन्यथा वेगळंच काहीतरी घडलं असतं. धनंजय देशमुख यांच्या या दाव्यांमुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली. या संपूर्ण घटनेत पोलिसांचा कसा सहभाग होता हे सुद्धा अधोरेखित करण्यात आले.
बीडमधील पोलीस यंत्रणा कशी विकली गेली याचंच हे जुनं उदाहरण आहे. दुसरीकडे भाजपा आमदार आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad आणि धनंजय मुंडे या जोडगोळीवर रान उठवणाऱ्या सुरेश धस यांनीही धनंजय देशमुख यांच्या दाव्याला पुन्हा एकदा दुजोरा दिलाय. संतोष देशमुखांना उचलून कळंबला न्यायचं, त्या ठिकाणी एक महिला तयार करून ठेवली होती. त्या महिलेसोबत संतोष देशमुख झटापट झाल्याचं भासवायचं आणि म्हणूनच महिलेचा विनयभंग केला असल्याचं म्हणत आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा हा संपूर्ण प्लॅन आखण्यात आला होता. मात्र आधीच संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या बदनामीचा प्लॅन फसला असं धस यांनी यावेळी स्पष्ट केलं. विधानसभेत आपण पहिल्या दिवशीच ही गोष्ट सांगितली होती असंही सुरेश धस यांनी पुन्हा एकदा आठवण करून दिली. एवढंच नव्हे तर काही निवडक पोलीस अधिकारी अनेक वर्ष बीडमध्ये कार्यरत असून या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार होतात, गुन्हेगारांना पाठबळ मिळतं असा आरोप सुद्धा सुरेश धस यांनी यावेळेस केला आहे. सुरेश धस आणि धनंजय देशमुख या दोघांनीही केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर बीडच्या पोलीस यंत्रणेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. बीडमधील पोलीस यंत्रणा सध्या अटकेत असलेल्या वाल्मिक कराडच चालवतोय या विरोधकांच्या आरोपांना यामुळे पुन्हा एकदा बळ मिळतंय. एक बड्या हस्तीच्या सहभागाशिवाय पोलीस इतक्या थराला जाणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो मास्टरमाइंड आहे तरी कोण याचा शोध घ्यावाच लागणार आहे. आज अखेर संतोष देशमुख यांच्या हत्येला 70 दिवस उलटून गेले. आतापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आली असली तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे आजही फरार आहे. पोलिसांच्या हाताला तो लागलेला नाहीये. अजूनही तो पोलिसांना गुंगारा देतोय. त्यामुळे बीड पोलीस नेमकं कोणासाठी काम करताय हा प्रश्नही आज अनुत्तरित राहतोय. संतोष देशमुख यांची हत्या खरं तर खंडणी प्रकरणातून झाली आहे. सुदर्शन घुले आणि इतरांनी आवादा कंपनीच्या massajog येथील प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीने प्रवेश करून गेटवरील कामगारांना धमकी देऊन मारहाण केली होती. हे प्रकरण बरंच चिघळलं देखील होतं आणि याच वादात मध्यस्थी केल्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण होऊन खून झाला. मात्र संतोष देशमुख यांची हत्या अनैतिक संबंधातून झाली असं भासवण्याचा आरोपींचा हा प्लॅन होता. यात पोलीस सुद्धा सहभागी झाल्याचा आरोप झाल्यानं आता खळबळ उडाली. राज्याचं गृह खातं यावर कोणती कारवाई करणार? संबंधित पोलीस गाडीची चौकशी करणार का? या कटात कोणकोणते पोलीस सामील होते याची माहिती जनतेसमोर येणार का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले. बाकी तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख हत्या प्रकरणात आजवर समोर आलेल्या घटना आणि एकूण धक्कादायक खुलासे बघता या संपूर्ण हत्याकांडचा आका कोण असेल? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.